श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथी निमित्त भव्य आणि दिव्य असं जोगवडीकरांचं मैदान या ठिकाणी ओपनचं मैदान संपन्न होणार आहे.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातील अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर अशी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालवली, परंतु एकच गाडी पळते, नांदेड सिटीकरांची गाडी अतिशय सुंदर आणि छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं निर्वाद वर्चस्व.
जोड सुद्धा तोच, ड्रायव्हर सुद्धा तोच आणि जुनी आठवण करून देतो. भारत सुंदरच्या गाडीचा असा जोड पळत होता आणि आता घरचा जोड या ठिकाणी तयार केला भारत आणि सुंदर खडकवासलाकरांचा.
घ्या पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय शंभू नारायण कुमारी आरोही मोहन सेठ देडगे नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली, घरचा साज पाला आरोही मोहन देडगे नांदेड सिटी घरचा साज पाला भारत आणि सुंदर सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातील एक चाणाक्ष म्हणून ओळख.